क्षेत्राची येत्या वीस तारखेला मतदान होणार आहे आणि आपलं नाव सहा नंबरला, बॅलेट मशीनवर सहा नंबरला प्रीतम जे एम म्हात्रे आणि पुढे निशाणी कोणती असेल? कुठली? कुठली? शिटी. तर शिटीच्या पुढचं बटन दाबायचं आणि तेवीस तारखेला शिटीचा आवाज मोठा झाला का आपण बालदी
फोडायची.
बालदी, बरोबर. आता ज्याने अपमान केलाय त्याला परत उभा करायचा का? बरोबर ना? तर जे बोललाय ना ते आता नीट लक्षात ठेवा. तो आदिवासी बांधवांना पण बोललाय आणि आगरी कोळ्यांना पण बोललाय, बरोबर? तर आता एकदम नीट सांगतो, अपमान करून घ्यायचा हा, आपण इमानीने जगतो ना, शेवटी स्वतःच कमवतो आणि स्वतःच खातो, बरोबर आहे?
नाही.
आता इलेक्शन आले की येतात थापा मारायला आणि निघून जातात, परत बघायला कोण असतं का? कोण नसतं. मग सुखदुःखात आपल्या असणाऱ्या माणसांना कधी पण साथ द्यायला आपण देतोच, पण द्यायला पाहिजे या मताचा मी आहे. जसे आपले इकडचे आहेत सगळी मंडळी येतात, राजू आहे, सुरेशभाई, ही सगळी मंडळी येतात, नेहमी येतात. तर तुम्ही नीट लक्षात ठेवायचं, आपल्या सोबत जे असतात त्यांच्यासोबत तुम्ही राहिलं पाहिजे. लक्षात आलं? आता हा आमच्याकडेच आहे बालेश, लक्षात, असे बरेच आहेत, पण सांगतो तुम्हाला. तर तुम्ही एकच लक्षात ठेवा, मी काही जास्त बोलत नाही कारण वेळ दहाची आहे, दहाच्या वेळापुढे बोलता येत नाही. तर शिट्टी या निशाणी पुढे तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करा आणि अजिबात दुसऱ्या कुठेच मतदान गेलं नाही पाहिजे. लक्षात आलं? तर ही काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्या. आणि परत एकदा लक्षात आलं ना?
निशाणी.
हा, तर आपली निशाणी शिट्टी, लक्षात घ्या. एक मिनिट.